नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव वैभव नंदकिशोर भामरे, राहणार पिंगळवाडे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. Mobile number 9420354733. मी यशोदा कंपनीचे F708 हे कांदा बियाणे घेतले होते, 5 किलो बियाणे घेतले होते. तर कांदा एकदम उत्कृष्ट पद्धतीने निघालेला आहे. कांद्याचे मान, कलर म्हणजे काय म्हणतात आपण त्याला, पात वगैरे एकदम उत्कृष्ट होते आणि माल पण उशिरा लागवड केले असून कांद्याचे साईज पण चांगले निघाले. एका कांद्याचे वजन 100 ते 120 ग्रॅम आलेलं आहे आणि आकर्षक गुलाबी कलर असून मार्केटमध्ये हा परवाच्या दिवशी मार्केटमध्ये हायेस्ट, करंजाड मार्केटमध्ये हायेस्ट भावाने विकले गेलेला आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की सगळ्यांनी हे वाण लावावे बुवा असं. आणि उत्पन्न 30 गुंठ्यामध्ये हा कांदा 150 क्विंटल माल निघालेला आहे. उशिरा लागवड करून सुद्धा 150 क्विंटल माल निघालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने हे वाण यशोदा कंपनीचे F708 हे वाण निवडावे अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.